टी टीमला सोलापूरकरांचा सलाम.
Thank you sir.
धन्यवाद.
आपल्यासाठी छोटासा प्रश्न आहे. समाजात घडणारी घटना, कथा, कादंबरी समाजाला काही ना काहीतरी संदेश देऊन जाते. तसाच संदेश चित्रपटाच्या माध्यमातून समाजाला दिला जातो. तर ही रानटी टीम समाजाला काय संदेश देऊ पाहते?
काही संदेश नाही देणार सर. सर काय मी सांगतो डिफरन्स तुम्हाला. बऱ्याच बऱ्याच फिल्म्स असतात ज्याच्यामध्ये संदेश असतो, एक शिक्षा असते, ज्याला बघून तुम्ही काही शिकता किंवा काय नाही शिकायचं हे तुम्हाला कळतं. आणि एक सिनेमा असतो जो फक्त एंटरटेनमेंटसाठी असतो. सिनेमा हा सिनेमा पडते त्या झोनचा आहे की जे तुम्ही रिअल लाईफमध्ये ते घटत नाही, ते एक स्वप्नासारखं असतं, त्याला आपण एक पडद्यावरती काढतो. एक एक चित्र असतात ना जेव्हा की ते आपण रिअलमध्ये बघितले नसतात, पण एक कल्पना असते की असं काहीतरी असेल आणि त्याला किती रिअलिस्टिकली बनवू शकतो, ती ही फिल्म आहे. इथून काही शिकायची कोणाला गरज नाही, बल्कि हे की काय नाही शिकायचं ते बघा पिक्चरमधनं. पण हा, इथे इमोशन्स करेक्ट आहे, इमोशन्स ह्युमन्सचेच आहे, एक माणसाचे किंवा मैत्रीचे किंवा प्रेमाचे जे इमोशन किंवा आई मुलाचे जे असतात इमोशन्स, ते सगळे इमोशन्स आहे. पण गोष्ट अगदी फिक्शनल आहे, तर ह्याला रिअल लाईफमध्ये कनेक्ट नका करू की असं कुठे होत असेल किंवा झालं असेल, असं काही शिकवत नाही आहे. आणि पहिले पण बोललेलो आहे, बरेच सिनेमे तुम तुम्हाला काही शिकवतात, त्याच्याहून शिका. बरेच सिनेमे तुम्हाला एंटरटेन करतात, त्यांनी एंटरटेन व्हा.
Thank you sir.
मला पण यावर थोडंसं बोलायचं आहे की आपण सगळ्यांचाच देव आपण म्हणू त्यांना चार्ली चॅपलिन्स, त्यांचे आपण अनेक सिनेमे पाहिलेत, आपण बघतोय. मला वाटतं शिकवण किंवा संदेश ज्या मार्गाने देता येईल ते देत राहावंच, ते आपलं सामाजिक बांधिलकी आहे, ते कर्तव्य आहे. पण चित्रपट, नाट्य किंवा थिएटर असेल किंवा आता वेबसिरीज, what ever, जी मनोरंजनाचे जी हे माध्यम आहे ना, इथून जास्तीत जास्त मनोरंजन कसं दिलं जाईल यावर जास्त भर अस- असावा आणि तो असतो आम्हा कलाकारांचा. संदेश देता आला तर नक्कीच आम्हाला आनंदच आहे, पण यावेळेला आम्ही मनोरंजनाकडे जास्त भर दिला आहे. तर केवळ entertainment, entertainment and entertainment.
Thank you.
Sir याच्याकडे माझा सर याच्याकडे माझा थोडासा बघायचा दृष्टिकोन वेगळा आहे आयुष्यात.
Sir माझा माझा
सॉरी मध्ये डिस्टर्ब करतो, कदाचित मी यांच्या अपोजिट बोलत असेल असं मला वाटतंय की कोणी असं अपोजिट घेऊ नये. आपण संदेश देणं म्हणतो हा एक भाग झाला, पण संदेश घेणं जो म्हणून स्वतःहून घेतो की याच्यातनं मी काय बोध घेतला किंवा याच्यातनं मी काय शिकलो. मी समजवायला काही जात नाही, कम्पेअर काही करत नाही. मला माझ्या वडिलांनी शिकवलं की तुला काय नाही करायचं हे लोकांकडे बघून स्वतःहून शिक, मग तो चुकीचा असो की नसो, तुला तो जर का चुकीचा वाटतं तू त्याच्याकडनं शिक की हे तुला नाही करायचं आयुष्यात. जसं आमच्या फिल्मची टॅगलाईन आहे, रा- काही रानटी असतात काही बनतात. तो तो कोण बनलाय, का बनलाय, तो बनलाच पाहिजे होता का, का नाही बनला पाहिजे होता, की त्यांनी अवॉइड करता आलं असतं का, हे प्रेक्षकांनी त्यातनं काय बोध घ्यायचं आहे, काय शिकायचं आहे, हे त्या प्रश्नात तुमच्या हे उत्तर येऊ शकतं की ते प्रेक्षकांनी ठरवायचं आहे. आणि कदाचित आम्हाला जेव्हा लोक बाहेर येतील फिल्म पाहून त्यांच्याकडनं आम्हाला कदाचित काहीतरी शिकायला मिळेल.
मला काही नाही शिकायचं कोणाकडनं, आणि आणि मला आणि मला कोणाला शिकवायचंही नाही आहे की ह्या शिक्ष सिनेमाच्या मध्ये काही शिका किंवा हे ठरवा की मला हे नाही करायचं आहे, कारण ते तुमच्या आयुष्यात होणार नाही आहे.
सर माझा
पहिली गोष्ट तर.
सर माझा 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 प्रश्न अ, शरद केळकर यांना.
हॅलो, एक एक
हॅलो, येतो आवाज? ओके. सो माझा प्रश्न असा होता की हा चित्रपट अ, मोठे कलाकार आहेत, छाया कदमसारख्या कलाकार आहेत, नागेशजी सारखे कलाकार आहेत. सो हा चित्रपट अ, थिएटरमध्ये कसा किती दिवस असेल किंवा कारण आत्ता बघतो आपण खूप सारे चित्रपट असे खूप कमी दिवस येतात आणि नंतर ओ टी टीवरती येतात. सो तुम्ही कसा विचार केला या चित्रपटासंदर्भात?
हे तुमच्यावर डिपेंड करतं, तुम्ही किती प्रमोट करता, लोक किती जातात ते, आणि एकदा दोनदा तीनदा बघतात ते, तर चालत राहील, चालत राहील, चालत राहील.
हा, आता ॲक्च्युली याचं उत्तर आपल्याकडेच आहे.
मी अं, माझी अं, मा- स्वप्न आहे की असं डी डी एल जे चाललेलं आहे, रानटी चालू या पंचवीस वर्ष थिएटरमध्ये.
सर अ, सर माझा हा शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही बऱ्याच वेळ उभे राहिलेला आहे आ- आणि पिक्चर नाही सर, पिक्चर हा ते सर टेकलेले आहे तिथं.
नाही चालेल, चालेल, दोन तास बोलू.
सर, माझा पिक्चरशी संबंध पूर्ण नाही आहे. समित सरांना माझा हा प्रश्न आहे, रानटी समित सर. तर माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की एक को आपने मूछ के बाल निकालने लगाए, दूसरे को सर के बाल निकालने लगाए, क्या बालों से कोई दुश्मनी है क्या तुम्हारी?
अ, नहीं सर, बालों से बिल्कुल भी दुश्मनी है, लेकिन मुझे मेरे कैरेक्टर से प्यार बहुत है. सो जो जिस जिस हिसाब से वो कैरेक्टर लिखा गया था, उसकी वो ज़रूरत थी. और मुझे ये लगता है कि ना उन्होंने कुछ बहुत बड़ी मेहरबानी की है करके, ना मैंने की, because एक पॉइंट पे ये वो टाइम पे Santosh Juvekar was not Santosh Juvekar, he was Bala, and that was the need of Bala. And at the same time, Nagesh sir, he was not Nagesh Bhosle sir, he was Shiv Rudra. So वो कैरेक्टर को वो ज़रूरत थी, इसीलिए. And I think so they both are the most passionate actors I have worked with in my entire career, and they did it also only for the character, not for me. Thank you.